नमस्कार, मी ऋतुजा. कलशातल्या नारळाला अगदी देवी समान किंवा लक्ष्मी समान कसं नटवायचं किंवा कसं सजवायचं तेही अगदी पाच मिनिटामध्ये हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. सगळ्यात अगोदर इथे मी छान असा नारळ घेतलाय. आता त्या नारळाची पूर्ण शेंडी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅसवरती थोडंसं मी जाळून घेतलेलं आहे, जेणेकरून ज्या काही शेंड्या आहेत त्या जळून त्याचं पूर्ण म्हणजे बारीक भुगा निघेल आणि ती जागा पूर्ण अशी क्लीन होईल. आता आपण यावरती हळदीचं लेपन लावून घेणार आहोत. ही मी पहिली पद्धत तुम्हाला दाखवते. त्यासाठी इथे मी खाली जे लावते तिथे आपल्याला गम वगैरे लावायची गरज नाहीये. तर त्यासाठी इथे मी मैद्याचं पाणी बनवून घेतलेलं आहे आणि ते पाणी लावते. त्यानंतर मला ह्यासाठी लागणार आहे हळद. तर इथे मी हळद घेतली आणि असं गाळणीच्या साहाय्याने ती हळद पूर्ण आपण ह्या नारळावरती स्प्रेड करून घेणार आहोत. आता हळदीचं जे लेपन असतं ते खूप जास्त प्रभावशाली असतं. त्यासोबतच लक्ष्मी मातेला किंवा मग घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी हे लेपन अतिशय प्रभावी आहे. त्यासाठी आपण उंबऱ्याला सुद्धा हे लेपन लावत असतो. हळद म्हणजे खूप सारे फायदे देते. त्यासोबतच देवाधर्माच्या कार्यामध्ये सुद्धा हळदीला खूप जास्त महत्त्व आहे. तर आपला जो कलश आहे तो कलश आपण क म्हणजे कलशामध्ये नारळ आपण ठेवतोच, नारळाशिवाय कलश हा अपूर्ण असतो. तर तोच जो नारळ आहे तो छान पद्धतीने दिसावा. आता लक्ष्मीपूजन आहे, धनतेरस आहे, प्रत्येक दिवशी आपल्याला असं हे कलश पूजन करायचं असतं. तर थोडंसं आपण अजून जास्त काहीतरी अट्रॅक्टिव्ह केलं तर ते दिसायलाही छान वाटतं आणि घरालाही छान अशी शोभा तर येतेच, परंतु घरामधलं जे वातावरण आहे ते सुद्धा खूप जास्त प्रसन्न होऊन जातं. त्यासाठी आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून काहीतरी आनंद घेण्याचा किंवा घरामध्ये छान अशा पॉझिटिव्ह गोष्टी घडवून आणण्याचा प्र प्रयत्न करू शकतो. तर बघा, अगदी पाच मिनिटांमध्ये मी इथे छान असं कुंकू ओलं करून घेतलंय आणि त्याचा इथे एक म्हणजे कुंकवाचं जे एक टिक्का असतो तर तो कुंकवाचा टिक्का मी लावून घेतलेला आहे. तर आपल्याकडे वेगवेगळी डिझाईन असेल किंवा तुम्हाला जर हाताने अशी कुंकवाची डिझाईन चौकोनी आकारामध्ये, त्रिकोणी आकारामध्ये काढता येत असेल तर तुम्ही तशा प्रकारे काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे पाहूया दुसरी पद्धत. तर मी इथे दुसरा नारळ घेतलाय. एकच नारळ असेल तर तुम्ही त्याला धुवून दुसऱ्या दिवशी दुसरी पद्धत वापरू शकता. ही पद्धत खूप छान आहे, म्हणजे दिसायला खूप छान दिसते. थोडेसे पाच मिनिट एक्स्ट्रा लागतात, परंतु तुम्ही बघाल की झाल्यावरती खूप छान दिसणार आहे. मी इंट्रोला तुम्हाला दाखवलेले आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे बुक्का. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सेम त्याच पद्धतीने नारळाला खाली जे आपण बनवून घेतलेलं मैद्याचं पाणी म्हणजे मैदा टाकून जे पाणी बनवले ते लावून घेतले. त्यानंतर यावरती सगळीकडून मी असा बुक्का लावून घेतलेला आहे. तर आपल्याकडे रांगोळीचं बघा एखादा साचा असतो, त्यातून आपण रांगोळी खाली अशी टाकतो, तेही वापरू शकतो किंवा मग आपण अशा प्रकारे गाळणीने सुद्धा हा बुक्का छान असा करून घेऊ शकतो. तर आपल्याला इथे देवीला जो मळवट असतो तर तो मळवट भरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एखाद्या काडीच्या साह्याने किंवा टोकदार साह्याने पहिलं असं म्हणजे एक रेष मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कळेल, कारण वरच्या बाजूने आपण तिथे हळदीचं लेपन देणार आहोत त्यासाठी. तर इथे तुम्हाला एक टिप्स सांगते की जी मी फॉलो केलेली नाहीये, ती मी नंतर फॉलो केली आहे. तर ज्या जागी आपल्याला हळदीचं लेपन टाकायचं आहे तिथे आपण अगोदर जे मैद्याचं पाणी भरून घेतलेलं आहे तर ते मैद्याचं पाणी भरून आपण तिथे लावायचं आणि त्यानंतर त्यावरती हळद लावायची, म्हणजे ती हळद एकदम व्यवस्थित अशी तिथे चिकटली जाईल.
तर इथे बघा अशाच
अशाच पद्धतीने मी सेम अशी हळद सगळीकडून पसरून घेतली आहे. आता हे आपल्याला टॅप टॅप करायचे, म्हणजे पूर्ण जी वरची हळद आहे ती काढून घ्यायची आहे. तर आपण इथे जे बनवलेलं मी पाणी होतं ते न लावल्यामुळे ना त्याच्यावरची हळद सगळी निघली गेली, त्यामुळे ही प्रोसेस अगोदर करायला पाहिजे होती. पण ठीक आहे, हे मी तुम्हाला सांगते की आपण तो बुक्का लावल्याच्या नंतर जेव्हा मळवट भरणार आहे तेव्हा अगोदर आपण हे मैद्याचं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती हळदीचं म्हणजे जी गाळणीने आपण हळद घेतली तर ती गाळणीने हळद त्यावरती टाकायची, म्हणजे ती हळद पूर्ण छान अशी त्यावरती बसली जाईल. अशा प्रकारे मी नंतर इथे पाणी लावून त्यावरती हळद छान अशी पसरून घेते. आता बऱ्याचदा खाली बघा बुक्का लावलाय तर तिकडे ती हळद आपण झटकल्याच्या नंतर निघून जाईल, पण आपण विरुद्ध दिशेने जर टाकलं तर म्हणजे जी शेंडी आहे त्या शेंडीच्या दिशेने जर आपण हळद म्हणजे खाली अशी आपण टॅप टॅप केलं असतं तर कदाचित बुक्क्यावरती जास्त म्हणजे हळद गेली नसती. तर आपण मी पण हे पहिल्यांदाच करते, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा म्हणजे असं जसं तुमची टेक्निक असेल त्यानुसार तुम्ही थोडीशी स्वतःची सुद्धा टेक्निक वापरू शकता. किंवा परत मी याच्यावरती थोडीशी हळद मिक्स झालेली त्याच्यामुळे तिथे बुक्का टाकून घेतलाय, म्हणजे व्यवस्थित अशी मळवटचा आपण तिथे वरती फिनिशिंग द्यायची एका काडीच्या साह्याने. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने मी दिलेली आहे आणि त्यानंतर नारळ ठेवलाय. आता आपल्याला इथे कुंकू लावून घ्यायचंय. तर तुमच्याकडे वेगवेगळे शेप असतील तर म्हणजे डिझाईन असतात काही लोकांकडे कागदाच्या, तर तो ठेवून सुद्धा आपण वापरू शकतो. माझ्याकडे नाहीये आणि त्या हळदीच्या लेपनवरती कुंकवाची वेगळी डिझाईन करणं ते पण थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे मी इथे बोटाने छान असं फक्त एक कुंकवाचं बोट असतं म्हणजे ठिपका असतो तोच देऊन घेते. तर बघा अशा प्रकारे मी सिंपल असं एक ठिपका देऊन घेतलाय. जर हळदीवरती लागत नसेल तर तिथे अगोदर थोडंसं मैद्याचं पाणी लावायचं आणि त्यानंतर कुंकवाचं बोट त्यावरती लावून द्यायचं किंवा कुंकू ओलं करायचं. त्यानंतर आपण इथे छान असे डोळे बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी ना इथे मी घेतलेला आहे जो आपला पिस्ता असतो त्याची वरची जी कवडी असते म्हणजे शेल असते तर ती घेतली आहे. तिला खालून थोडंसं जे गव्हाचं पीठ असतं तर ते गव्हाचं पीठ लावलंय, म्हणजे ते खाली चिकटले जातील. तर बघा दोन्ही साईडला अशा प्रकारे आतमधून गव्हाचं पीठ लावून घेतलंय आणि त्यानंतर हे डोळे म्हणून मी इथे चिटकून देणार आहे. आता त्यावरती म्हणजे जे काळ्या कलरचं आपल्याकडे गंध असेल, लायनर असेल तर त्याने थोडंसं आपण तिथे जे आपल्या डोळ्यामधलं ब्लॅक कलरचं जे बुबुळ असतं ते काढून घेऊ शकतो, म्हणजे सेम टू सेम तसा लुक येईल ह्यासाठी. तर इथे माझ्याकडे काळा गंध होता, काळ्या गंधाच्या साह्याने मी त्या कवड्या ज्या आपण लावलेल्या आहेत डोळ्यांसाठी तर त्याच्यावरती छान असं लावून घेतलंय.
त्यानंतर आपण यांना कान सुद्धा बनवू शकतो किंवा नाक सुद्धा बनवू शकतो. जे आपलं गव्हाचं पीठ आहे त्याचाच वापर वापर करून बनवणार आहोत. तर आता डोळे बनवलेत, पण नथ लावल्याच्या नंतर अजूनच छान दिसेल मुखवटा, यासाठी बघा अशी नथ घेतली मी. नथीला सुद्धा पाठच्या बाजूने मी गव्हाचं पीठ लावून घेतले, म्हणजे ती छान अशी चिटकली जाईल. आणि ते तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने अगदी सिंपल साध्या पद्धतीने आपण खूप कमीत कमी वेळामध्ये छान असं या नारळाला सजवू शकतो.
तर आता दिवाळी.
येते आणि दिवाळीमध्ये धनतेरस, लक्ष्मीपूजन या दिवशी आपण छान असा कलश ठेवून त्याची पूजा करतो. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा छान असं कलशातल्या नारळाला सजवू शकता. त्यासोबतच पुढे मार्गशीर्षचे गुरुवार सुद्धा चालू होतात. सो ही जी आयडिया आहे ही लाईक करून ठेवा या व्हिडिओला, म्हणजे पुढेही तुम्हाला काम येईल. धन्यवाद.